सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
पूरग्रस्तांना सांगली जिल्हा परीट धोबी सेवा मंडळाची मदतीची हाक. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना नदीला आलेल्या महापुरात दारफळ, सुलतानपूर, बोपले, भोईरे, तिऱ्हे या गावांमधील अनेक कुटुंबांचे मोठे नुकसान झाले. शेतजमिनी, घरे, जनावरे, दुकाने पाण्याखाली गेल्याने नागरिकांवर संकट कोसळले. या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा परीट धोबी सेवा मंडळातर्फे पूरग्रस्त बांधवांना मदतीचा हात देण्यात आला. एकूण तीस समाज बांधवांना मिळून पंचेचाळीस हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. या मदतीमुळे पूरग्रस्तांना समाज आपल्या पाठीशी असल्याची जाणीव झाली असून त्यांना पुन्हा उभे राहण्याची उमेद मिळाली. एक आधार, आपुलकी आणि आपलेपणा या भावनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. या सोलापूर दौऱ्यात वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्ष श्री अनिल नाना साळुंखे, सांगली जिल्हा अध्यक्ष श्री संजय साळुंखे, समाजसेवक श्री संतोष शिंदे, सचिव श्री सुनील शिंदे, महिला अध्यक्ष सौ सुवर्णाताई शिंदे तसेच महिला प्रदेश उपाध्यक्ष श्रीमती सुनीता राक्षे उपस्थित होत्या. कार्यक्रमास विशेष उपस्थिती म्हणून सोलापूर जिल्हाध्यक्ष श्री दत्तात्रय क्षीरसागर, वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्ष श्री जयप्रकाश ननवरे, समाजसेवक श्री सावंता वाघमारे, श्री नामदेव पावशे, श्री शिवम घोडके, सोलापूर जिल्हा महिला अध्यक्ष सौ मोसमीताई संतोष वरपे आणि सौ प्रतिभाताई सरफळे उपस्थित होते. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून समाजातील एकतेचा आणि परस्पर सहकार्याचा आदर्श या निमित्ताने घालून दिला गेला आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.